ती परत या गावचे जमले सर्व तरुण सर्व वैवद्ध सर्व शेतकरी सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते भारतीय ज्यांना पार्टीचे सर्व खरोखर एवढा आनंद होतोय मतदारसंघाच्या दादा हरी वडेगावच्या त्या डोकापासून त्या आष्टी मतदारसंघाच्या आंबोऱ्यापासून सर्व गावामध्ये एवढं उत्स्फूर्त असं स्वागत होतंय त्या आंबोऱ्याला लग्नाला लग्नात बघितलं की खरखर तुम्ही एवढं प्रेम करताय की या प्रेमातून उतराय होण्यासाठी आयुष्याच्या शेवटच्या स्वसापर्यंत जरी मी सेवा केली तरी कमी पडेल असं मला वाटतं एवढे नेते एके आहेत तर ही जनता एवढी माझ्या सोबत सा पवार साहेबांनी मला दिल्लीला जाण्यासाठी तिकीट दिलं आणि तुम्ही सर्वांनी त्यांचा सन्मान राखून स्वाभिमान वृत्तीने काम करता त्याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा पुस्तक हे सरकार मागच्या आपल्या खासदार आपल्या शेतकऱ्यासाठी कुठं धार्जिन काम केलं तर एखादी गोष्ट दाखवा शेतीमालाच्या भावासाठी आता सांगितलं शेतीमालाच्या भावासाठी कुठं सभागृहात आपल्या खासदार महोदय बोलले नाही हरभरा असत सोयाबीन असेल कापूस असेल तूर असत कांदा असत कांद्याचं अनुदान दोन वेळेस मुख्यमंत्री डिक्लेअर करू आम्ही घेतो तीनशे रुपया दीडशे काय जेव्हा दुधाचं दुधाचं पाच सांगितलं एकदा दुधाचं म्हणजे आपल्या ज्या ज्या भागात जे जे समस्या असतात त्या समस्यावर आपल्या लोकप्रतिनिधीनं सभागृहात आपलं कोण उघडलं पाहिजे माझ्या मतदारसंघातल्या या जनतेचे हे प्रश्न ज्याच्यासाठी काम केलं पाहिजे पण त्यांनी काही केलं नाही आता रेल्वे रेल्वे करते दादा असतील काय किती फायदा माहित नाही पण तिकडे यायची तिथं बीडला तरी एकदा येईल असं वाटलं आमच्या जन्म कुठून चाललं दोनशे एकसष्ट किलोमीटरचा रेल्वेचा मार्ग आहे पंधरा वर्षात नव्याण्णव किलोमीटर झाली उर्वरित रेल्वे करायसाठी आणखी पंचवीस वर्ष लागत एक पिढी पंधरा वर्षाची गेली दुसरी पिढी आणखी पंचवीस वर्ष किती पिढी यांच्या घरी घालायचं मला माहिती आहे त्याच्यामुळे यांना किती यांच्या बाबतीत किती गोष्टी सांगितल्या पाहिजे आपला खासदार फंड सुद्धा वापरला नाही माफ गेला तुम्हाला दिला का गावात नाही गावात तरी येत नाही तुमच्या गावात बंड नाही तरी बी काही माणसं येते तर मग द्यावं सांगतो त्यांना तो काही दिला तर आता या वेळेस तुझंच ऐकलं कुणाचं ऐकलं असेल पाच वर्षापूर्वी कुणाचं ऐकलं पंधरा वर्षापासून कुणाचं ऐकत असतात किंवा आता नानाच ऐकलं हा परत या सर्व गोष्टीला परत पुढे काय असेल ते असेल म्हणून एकदा तुतारी वाजू दे आमचा दे असं तुम्ही सर्वांनी बांधलेला आहे आपल्या तरुणांसाठी रोजगार निर्माण करणे एखाद्या खासदारांसाठी काहीतरी काम असतं खासदार महोदयांनी एखादा प्रोजेक्ट पालकमंत्री माजी पालकमंत्री आपल्या समोर असणारे उमेदवार आता असणारे पालकमंत्री काय बोलायचं येत काय नाही म्हणून तर शिवाजी येईल ना माझ्या मित्राची काय बोलायला येईल कोण सल्लागार आहे पाया पडतो त्या सल्लागाराची अर्थ त्याला असं नको सल्ला देऊ बाबा एवढा सल्ला तर चांगला घ्यावा दिसत आमच्या सरपंचा नगर पंचायत राजचा कला म्हणजे केंद्र सरकारनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना जेवढा अधिकार आहे तेवढा सरपंचाला अधिकार आहे स्वायत्त संस्था आहे त्याच्यामुळे ग्रामपंचायतचा सरपंच हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा लेवल्स आहे त्यांना म्हणलं जातं की तुम्हाला आमच्या आमच्याकडून कामाला यायचं तुम्हाला मतभाग यायचं नाही का जनते हा सरपंच आता काय सरपंच बीन जनता कशी भेट जनता मला सांगा एवढा आला असतात का माझ्या सारख्या एवढ्या फाटक्या माणसा बरोबर तुम्ही सर्वजण एवढेच संख्ये उभारताय एवढं प्रेम करताय वाजत गाज मला वाटलं माझी दुसरी बरतच आहे पुणे मला कासाला धरताय म्हणलं मी गाडी हात नेली बाबा सोडायचं सगळं बिघडतो तस कुणाला आकडायचं कधी कुणाला सोडायचं सगळं मला मी थोडं थोडं पाठ आहे काय अडचण नाही त्यांनी काय टीका करायची त्यांना माहिती आता माझ्या फॉर्म भरायच्या सभेमध्ये माझं सर्टिफिकेट दाखवलं दादा पाटील यांच्या उपोषणाचा भाग म्हणून माझ्यासारख्या तरुणांना किंवा महाराष्ट्रातल्या एक दीड करोड लोकांना जर प्रमाणपत्र मिळालं तर तुमच्या पटात दुखत आहे का एवढ्या दिवस आमचे मिळायचे प्रमाणपत्र वकले त्याच काय मग एवढ्या वेळेस आता हे पण कुणी घ्यायची गरज नाही पंचवीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी ओबीसी चा मंडळ आयोगाच्या लागू झालं तेव्हापासून हे प्रमाणपत्र मिळायला पाहिजे होते त्याच वेळेस झाले असते तर आमच्या लेकरांना त्याच वेळेस शिक्षणामध्ये सवलत मिळाली असती तेव्हापासून मिळाले नाही शासनानं अडवलेल्या वेळेस आता मिळाले तुम्ही त्याचे का झुकत आहे काय करावं काय कळत नाही कशाला बोलावं कळत नाही म्हणले एका पत्रकारानं ते पूर्ण छापलं व्हावं माझ्या राम तुमच्या दोस्त सव्वीस कोटीची प्रॉपर्टी म्हणजे गरीब शेतकरी बोलतो आता माझ्या कशा अठ्ठेचाळीस कोटी आले तिचं काही शबा ना त्याच काही शबा काय करा पत्रकार नाही माझ्या ठीक आहे विषय काय काय असं एकदा भेटून बघू त्याला काय लिहिते किती वाटते त्याला विसरून दे हे सर्व जर करत असताना एवढे सर्व चांगल्या दृष्टीने काम करता तुम्ही सर्व जर प्रेम करतात आष्टी माझी एकच विनंती की तुम्ही एवढ्या प्रेमाने माझ्या सोबत आहात एवढ्या प्रेमाने तुम्ही माझ्यावर प्रेम करताय मी ज्या वेळेस लोकसभेचा सदस्य म्हणून दिल्लीला जाईल त्यावेळेस बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी इंडस्ट्री उभी करेल जे जे करून एवढंच नाही तर आपला जो रेल्वेचा प्रश्न म्हणला तिने दोन वर्षात रेल्वे पूर्ण करून दाखवल त्याच्यासाठी मिटिंग घ्यावं लागते अधिकाऱ्यांना बोलावं लागते पैसा आणावं लागते आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये खास बाब म्हणून आपला भाग असते पण घालवायसाठी प्रामाणिक प्रयत्न करेल आणि बीड जिल्ह्याला दररोही उत्पन्न वाढण्यासाठी प्रामाणिकतेने प्रयत्न करेल त्याच्यासाठी काय काय कारण जे करेल त्याला सभागृहात मी ज्यावेळेस जिल्हा परिषदात राहिलो त्यावेळेस माझ्या गटातून निवडून आलो तिन्ही गटामध्ये एवढा निधी मी नेला जे की आमदारला सुद्धा निधी नेहमी एवढा निधी मी जिल्हा परिषद सदस्य असताना गटाने न्यायला असताना तुम्हाला एकच सांगणार आहे

जायच आहे टीका टिप्पणी करण्यासाठी नाही कुणाला तरी दाब देण्यासाठी नाही सरकारचा कुणी जरी म्हणलं ना तुझा दहा तीन महिने शंभर दिवस फक्त शंभर दिवसानंतर आम्हीच येते चिंता करतो आणि निकालात तुम्हीच आहे निकाला बोलायची गरज नाही आपल्या लोकसभेच्या त्यां सरकार पण आम्ही लोकसभेचे निकाल दिवस मला भीती दुसऱ्या दिवशी पण का काय काय माहिती सरकार काय सांगताय त्याच्यामुळे यांच्यावर पुन्हा गार्जिन आहे ना शेतकऱ्याला गार्जियन तरुणाला गार्जेन ना कुठल्या जाती धर्माला दार्जीन ना कुठल्याच समाजाचा पण झालेलं हे सरकार आहे स्वतःचे वाच स्वतःला जे काय चोरे केले कुणी तू वाचवायचे कुणी काय केलं त्याच्यासाठी हे सरकार त्याच्यामुळे मी कधी कुणावर वैयक्तिक टीका टी करत नाही तुम्हाला सर्वांना सांगतो तुमचं हे जे प्रेम आहे या प्रेमाई होण्यासाठी आयुष्यभर तुमची सेवा कराल तुम्ही जेवढ्या संख्येनं माझ्यावर प्रेम करून इथं आशीर्वाद देणार आहे तुम्हाला माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे तुम्ही एवढे जर मत करणारच आहात तर तुम्हाला हर जोडून विनंती की आपले बाहेर जे मत आहेत सुद्धा